पाहुणे बघा, पहिली शिटी झाली म्हणजे प्रश्नच नाही, कोणच करू शकत नाही अशी खिचडी. क्या नजारा है भाई. विटा काय बोलता भावानू? हा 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 हा. नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांना जय शिवराय, श्री स्वामी समर्थ. आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलवरती तुमचा सर्वांचा मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, थंबनेल बघून तुम्हाला समजलं असेल की आपण घेतलेला आहे तो GoPro camera twelve. मित्रांनो, ही जी journey आहे ती आपण GoPro ट्वेल्ववरतीच आपण शूट करणार आहे. मित्रांनो, हे बघा, आपलं किलोमीटर असणार आहे बरोबर साधारण एक हजार चोवीस आणि आपला टायमिंग दाखवतो रात्री बारा वाजताचा. तर आपण एवढ्या लवकर फास्ट फास्ट जाणार नाही. तर मित्रांनो, कसे वाटेल फुटेज GoPro ट्वेल्वचे ते नक्की आपल्याला कमेंट करून सांगा, कारण आपण पहिल्यांदा वापरतोय GoPro twelve, पहिल्यांदा घेतला आहे आणि माझ्या ते सुद्धा माझ्या मिसेसने मला गिफ्ट दिलं आहे. आणि ही journey आपली एक हजार चोवीस किलोमीटरची journey आपण गोप्रोनी शूट करणार आहे. मित्रांनो, संपूर्ण इन्फॉर्मेशन तुम्हाला या ब्लॉगवरती देणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडते व्हिडिओला लाईक करा, शेअरसुद्धा करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला फॉलो नक्की करा. तर चला लवकर आपण या ब्लॉगला सुरुवात करूया. मित्रांनो, बघा, आपण आलेलो बरोबर हायवेला. आता पुढेच लागला आपल्याला टोल लागेल वाशीचा. चला मित्रांनो, कसा वाटतो? एक नंबर ना? मी पहिल्यांदा फुटेज मला बघायचे, तिथे पण तुमच्या तोंडात मला ऐकायचं आहे कमेंट करून की दादा एक नंबर क्वालिटी आहे या कॅमेऱ्याची. तर चला मित्रांनो, सुरुवात करूया.
मित्रांनो, आपण गाडी भरलेली ही गाडी ती आपण भरलेली अंधेरी एअरपोर्ट आणि आपल्याला जायचं बरोबर कॅम्पाकोला एअरपोर्ट, ते म्हणजे कर्नाटकची राजधानी बँगलोरमध्ये. मित्रांनो, ही journey आपली होणार आहे बरोबर एक हजार चोवीस किलोमीटरची आणि आपल्याला गाडी पोचवायची ते पण चोवीस तासात. आपली शक्य नसणार आहे मित्रांनो. चला आपण प्रयत्न करूया आणि आपला हा टोल भरूया आपल्या वाशीचा आणि आपल्या journey ला सुरुवात करूया.
यशवंतराव चव्हाण महामार्ग. मित्रांनो, एक्सप्रेस हायवे आपण चढतोय, कारण आपल्याला काय मुंबई पुणे एक्सप्रेस हायवेने जायचा प्रवास करायचा नाही. तर आपण तुम्हाला माहिती आहे, आपण डायरेक्टली खालापूर मार्गे खोपोली करून जाणार आहे. बघा मित्रांनो, पावसाने तर सुरुवात चांगली केलेली आहे आणि आता सकाळचे वाजले तर बरोबर सात वाजून दहा मिनिटं झालेत. चला मित्रांनो, पुढे जाऊन मस्त चहा वगैरे पिऊया, कारण हे बघा आपल्याला अजून घ्यायचा आहे, बाटला वगैरे घ्यायचा आहे पाण्याचा. चला मग, जस्ट आपण एक्सप्रेस हायवे सोडला आणि बरोबर आता शेडूंच्या गावात आहे बघा आलो. गाडी लावली इथे, पार्किंग केली आहे, चहा घेतली आहे.
हा, कारण सकाळी घरी चहा प्यायलो, त्यानंतर बोललो जरा पुढे जाऊन पिऊ मस्त आहे की, कारण आपल्याला हा प्रवास आपल्याला जी journey ही फास्ट करायची आहे. तर बघूया जेवढी जा-, जास्त फास्ट होतील तेवढं आपण करूया. पुढे जाऊन आता मस्त की जरा डिझेल वगैरे भरूया गाडीमध्ये, तर जाऊया पुढे. चला चहा प्यायला आपण चहा पिऊन तिथं निघालो आणि बाजूला बरोबर होता पंप. हे बघा आपण या ठिकाणी आलेलो आहे बरोबर पंपावरती गाडी डिझेल भरायला. फुल टाकी करायची आपल्याला. हे बघा आतापर्यंत गेल्या पस्तीस लिटर पूर्ण गाडी एमटी होती. तर चला डिझेल वगैरे भरू, यांना पेमेंट करून पटकन निघ. तर भावानो आपण डिझेल टाकून निघालो तिथनं आणि आपल्याला आपल्या गाडीमध्ये डिझेल ब-, बसला आहे बरोबर चार हजार चारशे ऐंशी रुपयाचा, म्हणजे समथिंग पकडून झाला साडेचार हजार रुपयाचा आपल्याला आपल्या गाडीमध्ये डिझेल बसला आहे. मित्रांनो ही कमीत कमीत आपली जी आपण टाकी फुल केलेली त्या टाकीमध्ये परफेक्ट आपला किलोमीटर रनिंग झाली पाहिजे साडेसातशे किलोमीटर, साडेसातशे ते आठशे किलोमीटर आपला रनिंग झाला पाहिजे. मित्रांनो आत्तासुद्धा आपल्या गाडीला जो ॲव्हरेज पडतो ना, पण अंडरलोड असल्यावरती बा कमीत कमी आपल्या गाडीला सतरा ते अठराचा ॲव्हरेज पडतो अंडरलोड असल्यावरती. आणि जर आपला म्हणजे एक टन असेल तर मग तेरा किंवा चौदाचा. पण गाडीला भाऊ ॲव्हरेज एक नंबर आहे, प्रश्नच नाही. आणि पिकअप गाडी तर नाथ खोळा, नाव ना नाव कोण घेऊ शकत नाही पिकअप गाडीचा. तर चला मित्रांनो आता पुढे लागेल आपल्याला खोपोली, डायरेक्ट आपण घाट सेक्शन चढायला घेऊया. चला खंडाळा घाट, पाऊस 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 म्हटला की खंडाळ्याच्या घाटातला हा अविस्मरणीय क्षण सगळ्यांच्या लक्षात राहतो. चला भाऊ ट्रॉफिकचा सुद्धा आपण आनंद घ्यायला पाहिजे, पण असा नाहीच आहे की प्रत्येक ठिकाणी आपल्याला ओपनच भेटेल. आता दोन मिनिटासाठी जर थांबलेलो तर बरोबर आता मी आहे बरोबर लोणावळ्यामध्ये. आणि हे बघा पाण्याची बॉटल वगैरे घेतलेली आहे, नॉर्मली जे थोडासा खायला घेतलेलं आहे. चला निघूया पुढे जाऊन मस्त जरा चहावर पिऊया. पाऊस तर कंटिन्यू चालूच आहे. आता घाटामध्ये आपल्याला थोडासा ट्रॅफिक भेटलेला, पण ठीक आहे, थोडासा ट्रॅफिक तर भेटला पाहिजे नॉर्मल तरी, कारण आपण सकाळी निघालो मस्त की विदाऊट ट्रॅफिक, काहीच टेन्शन नव्हतं, मस्तपैकी आलो. तर चला आपला पुढचा प्रवास आपण चालू करूया. चला मित्रांनो पाणीवर घेऊन आपण निघालो, बिसलरीची बॉटलवर घेतली आणि आता आपण पोहोचू बरोबर. आता पुन्हा आपण एंटर करू. आता आपण बरोबर आता आपल्या देहू रोडला लागेल. आपण जरा काहीतरी पुण्याच्या अगोदर जर आपण काहीतरी नाश्ता वगैरे करून घेऊया, जेणेकरून आपला प्रवास नॉनस्टॉप होईल. कारण काहीतरी आता पोटात सुद्धा काही नाही अन्न नको अन्न वगैरे, फक्त पाणी प्यायलो आणि चहा, बाकी काय नाही आपल्या पोटामध्ये.
तर नमस्कार पुणेकर, जय शिवराय सर्वांना. आपले फॅमिली मेंबर पुण्यामध्ये कोण कोण राहतो त्यांनी कमेंट करा भावांनो, आणि कुठल्या एरियात नाही ते पण. चला मित्रांनो, आपण पुणे सुद्धा आपण क्रॉस करतोय, कारण नाश्ता करायला थांबलो नाही पाठीमागे देहू रोडला, थोडा वेळ नव्हता, त्याच्यामुळे विचार केला की आपण पुढे जाऊन मस्त की खेड शिवापूरच्या किंवा साताऱ्यामध्ये जाऊन नाश्ता करूया. चला कात्रज बोगदा. पण आता आपण जस्ट खेड शिवापूरचा टोल क्रॉस केला. मित्रांनो, मोबाईलवरती ब्लॉग करणं आणि कॅमेऱ्यावरती म्हणजे गोप्रोवरती ब्लॉग करणं लय डिफिकल्ट आहे, कारण मला यूज करता येत नव्हता. मुंबईमधनं बुकिंग घ्यायच्या अगोदर मी सोमनाथला कॉल केलेला, सोमनाथ आवेत, तो सुद्धा ब्लॉगर आहे, तुम्हाला माहितीच आहे पुण्यामधला. तर त्यांनी मला सगळी टोटली जी आतली जी सेटिंग आहे कॅमेऱ्यातली गोप्रोतली ती त्यांनी सोमनाथनी मला सगळी सांगितलं. व्हिडिओ कॉलवरती आम्ही दोघंजण बोलत होतो अर्धा तास जेमतेम. तर thank you so much Somnath, तू आज जे मला सेटिंग दाखवलीस त्याच्याबद्दल तुझा मनपूर्वक आभार मानतो मी. चला हे बघा आपण आले, आता आलेलो आहे बरोबर. आपण बघा कुठे पोचलो बघा, रस्ता बघा किती खराब आहे. चार नंबर हायवे आहे ना, हे बघा भावानो, हायवे कसा असला पाहिजे, पाण्यासारखा, पण रस्त्यावर ना पाणी चाललंय, हायवे नाही. गाव खंडाळा, सातारा. आणि अजून आपल्या इथनं बरोबर लोकेशन दाखवतोय आठशे किलोमीटर, म्हणजे आपण सव्वा दोनशे किलोमीटर आपण रनिंग आपली झालेली आहे फायनली. बरोबर पोहोचलो आता आणेवाडी टोलला. मित्रांनो, मुंबईमध्ये आपण रिचार्ज केलेला फास्टॅगचा अकराशे रुपयाचा. ओके, आपले किती रुपये कट होतात आपल्या लोकेशनपर्यंत जायपर्यंत. चला हा टोल देऊया. तर आपण लेफ्ट घेतला आणि आता आलो बरोबर रहिमतपूरला. थोडासा सामान वगैरे घेतला मी जेवणासाठी. तर आपल्याला गाडीमध्येच जेवण बनवायचं आहे. त्यासाठी विचार केला की आता जरा चांगला काहीतरी मस्त आहे की टापटीपीत खायचा. चला रहिमतपूर क्रॉस करूया, विटासुद्धा क्रॉस करूया आणि मग थोडा वेळ जरा बघूया कुठेतरी चांगली जागा भेटे त्या ठिकाणी मस्त जेवण वगैरे करूया. चला विटा विटा सिटी भाऊ, मार्केट यार्ड आहे. तर भाऊ नाही बघा आपण गाडी थांबवली आहे पाठीमागे, आता जस्ट विटा सोडला. आणि हे बघा आपण सामान आणलं आहे जेवणाचा, राईस वगैरे सगळं आणलेलं आहे, डाळ बीळ. तर चला जेवणाची तयारी करून घ्या मस्त की. वातावरण बघा एक मस्त की पावसाळा झालेलं आहे आणि आपल्याला जायचं समोर या साईडला म्हणजे जत मार्गे. चला तयारी करायला घेऊया जेवणाची. तर मित्रांनो हे बघा आपण ह्याच्यामध्ये घेतले आहेत, डाळ घेतल्या आहेत आणि भात घेतला आहे. मस्त आता धुवून घेऊया याच्यामध्ये आणि कांदा वगैरे सगळं कापून घेतला आहे. नो बरं इथे गाडी पार्किंग केली आहे बघा आपल्या पाठीमागे आणि हा पाठीमागे रस्ता आला बरोबर विटात ना आणि पुढे जाईल तो अजून जत वगैरे आहे. तर आपले बघा आपण जेवणाची तयारीवर सगळं चालू केलेली आहे बघा. कांदावर कापून घेतला आहे, हा गॅससुद्धा काढून घेतला आहे आणि तिथे आहे तो आपला कुकर. चला बाकीचं कामसुद्धा आपण करून घ्या. आपल्या बनवायची आहे ती म्हणजे खिचडी, जरा तिखटसुद्धा, कारण आपल्याला आता जर बनवली तर मग टेन्शन नाही रात्रपर्यंत. चला मग पटापट पटापट बनवायला घेऊया खिचडी. तेव्हा तेल पण झालेलं आहे गरम, आपण टाकूया गरम मसाला. हे बघा हे मस्त जिरा पण टाकलेला आहे, मस्त आला पेस्ट. कांदा घेऊया. हे बघा हे बघा लाल मस्त केलेलं आहे. हे बघा भावांनो, आपण शेंगदाणे टाकलेत. आता जर हे पण मस्त जरा भाजून दे. हे बघा मित्रांनो आपण मसाला वगैरे टाकलेला आहे, थोडासा लाल झाला आता. आता मस्त टाकूया जे तांदूळ धुतलेले डाळ बीळ. हो भावांनो हे बघा आपण तांदूळ टाकलेत, जरा तो थोडासा पाणी टाकूया म्हणजे जरा लेवलसाठी. दाखवतो तुम्हाला. हे बघा तांदूळ, हे बघा मीठ बीठ टाकून आता आपण ह्याला लावतोय मस्तपैकी हा ढाकण. म्हणजे विचार करा फक्त दहा मिनिटाची तयारी आणि पटकन ठेवला मस्त चांगल्या वातावरणात जेवायला केवढी मजा येईल, एक नंबर मजा येईल खरं सांगतो. आणि अजून आपला प- प्रवास भरपूर मोठा आहे, भरपूर म्हणजे भरपूर मोठा आहे. अजून इथं बरोबर बिजापूर आहे साधारण दीडशे किलोमीटर. तर वाजलेत बरोबर पावणे चार झालेत. नाश्ता त्यासाठी नाही केला की आपण हे बघा हे जेवण करायचं होतं म्हणून विचार केला की आपण नाश्ता आता नाही करणार, डायरेक्टली जेवायलाच घेऊया. म्हणजे हा जेवण जर केला ना तर मग आपण रात्रीचं जो आपण जेवायचा टेन्शन येणार नाही. म्हणजे फक्त हा सामान आपण घेतलेला ते माझ्यापुरती घेतलेला, पैशाचा विषय सोडून द्यायचा, पोटाठी करतो मग पैशाचा विषय सोडून. हे बघा ठेवला आहे, पटकन झाला की लगेच पटकन काढून जेवून घेऊ मस्त. चला अहो नाही बघा पहिली शिटी झाली म्हणजे अर्धा शिजलेला आहे, दुसरी शिटी झाली की लगेच काढूया. चला मित्रांनो एकदा ट्राय करूया. बघा बघूया झाला आहे काय.
हा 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 च्या गावात एक नंबर भावानो. चला हे बघा रेडी झालेलं आहे पूर्ण फायनली. खावाला जाम मजा येणार भाऊ, जाम म्हणजे जाम मजा येणार खावाला. तर चला जरा थंड होऊन दे. आणि आता इथं आपला असं पण एक तास गेलेलंच आहे, पण पोट भरून मस्त की जेवूनच जाऊ. तर हे बघा फायनली झालेलं आहे. जरा सेटअप केलेलं आहे बघा, दाखवतो तुम्हाला. बघा सगळं याच्यामध्ये काढायचं आहे, पण तो टोप गरम गरम टोप इकडे येऊ शकत नाही. चला थोडं थोडं काढूया, थंड झालं की मग लगेच आतमध्ये ठेवूया. चला मित्रांनो फायनली बघा आलेला आहे आपला राईस, म्हणजेच खाऊन घ्या पहिला, लय भूक लागलेली. खाता ना खाता ना, मीठ कमी आहे मग भाऊ एक नंबर. पहिल्यांदा बनवला भाऊ. हा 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 नाथ खोळा आला, नाथ खोळा. खिचडी आपली एक नंबर झाली आहे, पाणी बिनी एकदम परफेक्ट, एकदम म्हणजे एकदम परफेक्ट. हा हा भाऊ प्रश्नच नाही, प्रश्नच नाही, कोणच करू शकत नाही अशी खिचडी, ते सुद्धा माझ्यासारखी. शेंगदाणे बिंगदाणे, कारण ठेचा आहे आपल्याकडे, पण आतमध्ये पेटीमध्ये आहे, आता मी तो काढू शकत नाही. पण भाऊ एक नंबर नाथ खुळा जेवायला भाऊ ना. एक फक्त आता आपल्याला चेअर घ्यायची, चेअर आणि एक फक्त एक स्टूल, तर आपल्या गाडीमध्ये फक्त ॲडजस्ट करायला पाहिजे. तर भाऊ खरं सांगतो एक नंबर जेवण, नाद नाद ना भाऊ नाद. चला भाऊ ना बरोबर बरोबर जेवूया, कारण आपल्याकडे अजून इथनं दीडशे किलोमीटर म्हणजेच विजापूर आहे. कारण आपल्याला टाईम दाखवतोय बरोबर साडेसात ते आठ वाजेपर्यंत आपण पोचायचा टाईम दाखवतोय विजापूरला. तर टाईम नको जास्त घालूया, फटाफट जेवूया आणि पटकन निघूया. चला तर चला भावानो, जेवण वगैरे व्यवस्थित झालेलं आहे मस्त की पोट भरून एकदम. हे बघा इथे ठेवलं आहे कुकर, त्याच्यामुळे त्याला खाली जागा नाही. तर मित्रांनो चला इथं निघूया डायरेक्टली इथं, कारण प्रवास करूया, उजेड आहे तोपर्यंत. चला मजा येईल जरा गाडी चालवायला. चला भिवघाट भावानो, इथे आपला फॅमिली मेंबर राहतो विश्वजित. तर आता तर त्याला कॉल करू शकत नाही, कारण मला होते थोडासा उशीर. पण शंभर टक्के जर त्यांनी माझी गाडी बघितली तर तो मला शंभर टक्के कॉल करेल. चला मित्रांनो, भावानो जेवलो, झोपायला लागले. तर करायचं काय बघा, वातावरण बघा किती थंड आहे. कारण आता वाजले आता बरोबर साडेसहा वाजला आलेत आणि काळोख पडायला चालू झालाय.
चला मस्त आता कुठेतरी चहा वगैरे घेऊया, मग जाऊया पुढे, तोंड वगैरे धुया. कारण राईस खाल्लाय ना, राईस खाल्ल्यामुळे तर शंभर टक्के झोप येणं भागच आहे माझा. एक तो माझा शत्रूच आहे, म्हणजे राईस जेवलो की लगेच झोप येते. तर चला पुढे जाऊ, चहा पिऊ मस्त. जत सांगली थांबलो तर गाडी लावून जरा, कारण पाठीमागे जत गेला, चहासाठीच बघत होतो पण कुठे भेटला नाही. पण फायनली इथे बघा पाठीमागेच चहाचाही भेटलेला आहे, तिथे चहावर पिऊ. हे बघा, ही आपली चहा आलेली आहे. दादा बॉर्डर किती किलोमीटर होते? दहा किलोमीटर होती. आणि सिटी विजापूर पन्नास kilometre. Okay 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 okay. चला भावानो, हे बघा आपली गाडी जरा आराम करतो आता आलेली आहे. हा तर का भावानो चहावर पियालो पाठीमागे आणि शर्ट घातला आहे, कारण आता शर्ट तर घालायला पाहिजे, बॉर्डर लागेल आता. चला मग निघूया पटकन, आतमध्ये जाऊया कर्नाटकमध्ये. आणि आपली टिपीसुद्धा काढायची आहे, आता टिपीवाल्याला कॉल करतो की लवकर त्यांना सांगतो की लवकर पटापट पटापट टिपी पाठवून द्या. चला तर भावांनो, कर्नाटकच्या हद्दीमध्ये बघा आपण आता प्रवेश करतोय. मगाशी आपण चहा पिऊन निघालो, कारण तिथून बरोबर पाच किलोमीटर अंतरावरतीच ही हद्द होती. चला मित्रांनो, या कर्नाटकच्या स्टेटमध्ये आपला पुन्हा एकदा स्वागत आहे. बघा ही हद्द चालू झाली कर्नाटकची. हा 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 आणि सुरुवातच पहिल्या खड्ड्यात आपडली. Vijapur bypass left, Solapur right, Karnataka. चला आज आहे डायरेक्टली होसकोटेला राईटला. अलमत्ती गावाचं नाव काय दिसत नाही इथे, पण बाजूला एक बोर्ड होता अलमत्तीचा. खड्डे बघा रस्त्याला, अरे बापरे, मोठमोठे खड्डे, मोठमोठे खड्डे आहेत. चला पुढे जाऊ, मस्त चहावर पिऊया टोलवरती, नंतर जाऊ पुढे. म्हणून बरोबर थांबलो तर इथे या लोकेशनला, काय माहित ना कुठलं लोकेशन आहे. चहा घेतली, जरा झोपेसारखं वाटत होता बाबा. पहिला आता पावलावर तर बरं वाटलं. आपण याला विचारूया की कोणता लोकेशन आहे. अण्णा, हे कोणता लोकेशन आहे? कुडल संगम. अच्छा ओके, हे कुडल संगम आहे. Okay okay Anna, thank you thank you so much Anna, thank you so much. तर ह्यांना विचारला तर ते बोलले की कुडल संगम हा लोकेशन आहे. आणि आपल्याला खूप म्हणजे खूप मोठा प्रवास करायचा आहे.
म्हणून रात्रीची खरी परीक्षा असते ड्रायव्हर लोकांची, कारण मगाशी सुद्धा माझी गाडी आपडली स्पीड ब्रेकरवरती, अशी आपडली ना जीवाला लागला. कारण गाडीला जर का झालं ना तर लय भाई लय लय म्हणजे लय त्रास होतो आपल्याला. चला थोडासा जरा बरा वाटला थांबल्यावरती, अजून जरा गाडी जेवढी जाते तेवढी खेचूया. चला तर मित्रांनो बघा आता जस्ट आता हा टोल क्रॉस केला आहे आणि आतापर्यंत आपला किलोमीटर बरोबर झाला आहे सहाशे किलोमीटर, अजून सव्वा चारशे किलोमीटर बाकी आहे. सकाळी आपण गाडी काढली सव्वा सहाला, ते अजूनपर्यंत आपण कंटिन्यू गाडी चालवतोय. वाजत बरोबर सव्वा अकरा. चला हे बघा इथून वर टाकलेलं आहे. आता जरा झोपायची तयारी आहे, कारण थोडासा नॉर्मल जे भात होता ते खाऊन घेतला, कारण खूपच भूक लागली आणि खूप झोप आलेली. आणि पार्टी कंटिन्यू फोन करते की दादा लवकर गाडी खाली कर, लवकर गाडी ये खाली करायला. मी त्यांना बोललो मला झोप येते, मी जी रिस्क घेऊ शकत नाही, तर तुमचा काय ते निर्णय तुम्ही काय ते घ्या, पण मी येऊ शकत नाही. तुम्हाला जर माल पाहिजे असेल तर तुम्ही इथे येऊन घेऊन जा. ते बोलते नाही दादा तू आरामात ये. तर चला मित्रांनो भेटू आपण लगेच दुसऱ्या एपिसोडमध्ये.